नमस्कार, मी प्रमोद. आज मी तुम्हाला एक वेगळ्या विषयाकडे घेऊन जात आहे आणि ते म्हणजे भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. नेमकं तुम्हाला वाटतं असेल की हे अक्कलकोटमधल्या समर्थ स्वामी महाराजांचं वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण मी त्यांच्यावर टीका करत नाही, मी जरा थोडासा वेगळा विषय त्याच्यामध्ये घेत आहे. दोन भाऊ, एक रामभाऊ आणि दुसरा श्यामभाऊ. खूप श्रीमंत घराणं. त्यांच्या आईवडील वारल्यानंतर त्यांनी आपले नाती गोती, पाहुणं रावळं, भावकीतली लोकं गोळा केली आणि त्यांनी वाटण्या केल्या. निमी जमीन, निमा पैसा अडका, सोनं अडका, दोघाला दोन मोठे बंगले होते, जनावरं वाटून घेतली. त्यामुळे कुठल्या प्रकारचा काय वाद नव्हता आणि अशा पद्धतीचं त्यांचं व्यवस्थितपणे वाटण्या झाल्या आणि ते सुखाने राहत होते. रामभाऊला मात्र धार्मिक नाद, देवधर्म, भजन कीर्तन, दररोज पूजा अर्चा करणे आणि कुठे कीर्तनाला जाणं, कुठे एखादं कोणी वारलं तर त्यांच्या कीर्तनाला जाणं, म्हणजे थोडक्यात धार्मिक जेवढे काही उपक्रम आहेत त्या उपक्रमामध्ये रामभाऊ सहभागी होतात. आणि मग कुठंतरी पंढरपूरला, आळंदीला जाऊन अन्नदान करणे, म्हणजे लोकांच्या जेवणाच्या पंक्ती उठवणे. नेमकं ह्याच्या उलट श्यामभाऊ, त्याला काय देवाधर्माचा नाद नाही, काय नाही. गावामधले मुलं शिकली पाहिजेत म्हणून जी शाळा आहे त्या शाळेमध्ये जाऊन हुशार मुलांना शिष्यवृत्ती देणे, त्या पुढे शिकत असतील चांगले तर त्यांना कॅम्प्युटर देणे, त्यांच्या क्लासेसची फी भरणे, वाचनालय गावात आहे त्याला पाहिजे तेवढी पुस्तकं देणे. आपल्या गावची मुलं कलेक्टर झाले पाहिजेत, IPS झाली पाहिजेत, डॉक्टर वकील झाले पाहिजेत, प्राध्यापक झाले पाहिजेत, शास्त्रज्ञ झाले पाहिजेत. म्हणून अशा दृष्टीने ते शाळा, वाचनालय या माध्यमातून काम करतात.
आपल्या गावचं शेतीचं उत्पन्न वाढलं पाहिजे, बाजारपेठ वाढली पाहिजे, शेतकऱ्यांचं सुखी जीवन झालं पाहिजे. म्हणून ते शेतकऱ्यांच्या कृषीविषयी असणारे जेवढ्या काही योजना किंवा त्याच्या उपाययोजना, शेतकऱ्यांची यादी करणे, त्यांना पत्र पाठवणे, शासकीय कृषी अधिकारी बोलवणे, विद्यापीठाचे शास्त्रज्ञ बोलवणे आणि त्यांचं एक प्रकारचा परिसंवाद चर्चासत्र आयोजित करणे. महिलावर अत्याचार अन्याय होऊ नयेत म्हणून पोलीस डिपार्टमेंट, मोफत विधी सेवा केंद्र, बाल संरक्षण अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट, पोलीस महिला वकील आणि गावातल्या महिला यांच्यासाठी चर्चासत्र मेळावे घेणे. एखाद्याचा समजा कुठं कुणाचा समजा वाढदिवस असेल, कुणाचा समजा वर्षश्राद्ध असेल, तर त्यांना समजावून सांगायचे की बाबांनो, त्याच्यावर खर्च करण्यापेक्षा तुम्ही मुलींना स्कूल बॅग द्या. त्याच्या पाठीमागं अडचणीचा संपर्क क्रमांक म्हणून चाइल्ड हेल्पलाईन 1098, पोलीस नंबर 112 किंवा 100 अशा पद्धतीचे प्रिंट करून त्या स्कूल बॅग विद्यार्थ्यांना वाटा की जेणेकरून अडचणीच्या टायमाला ते नंबर त्यांना उपयोगी पडेल. असं खूप चांगल्या विचाराचं शामभाऊचं काम चालू झालेलं आहे. एके दिवशी काय झालं, आता हे सगळे वेगळे निघाले. लोकांना माहीत होतं हे श्रीमंत घराणं आहे. रामभाऊची एक खोलीच होती, देवधर्म सगळेच देव होते आणि ते देव काय सोन्याचे होते, काय चांदीचे होते, काय उच्च धातूचे होते. आणि मग तिथं सगळं तांब्याची सगळी भांडी कुंडी, सोनं नाणं. आणि रामभाऊच्या इथं सगळी पुस्तकं, कथा, कादंबऱ्या, कायद्याची पुस्तकं, शासकीय योजनेची माहिती, आजाराची माहिती, आहाराची माहिती, अशा पद्धतीचं त्यांचं एक पुस्तक म्हणजे छोटीशी लायब्ररी. आता चोरांना वाटलं हे श्रीमंत घराणं आहे, आपण चोरी करूया दोन्ही घरामध्ये. म्हणून एके दिवशी चोर रामभाऊच्या घरात पाठीमागं त्यांनी खिडकी तोडली आणि आत प्रवेश केला. बरोबर त्यांचा प्रवेश झाला देवघरात आणि जेवढे देव सोन्याचे चांदीचे होते, चमचे पिमचे भांड, ते सगळे चोरांनी लुटलं. रामरावचं कुत्रं होतं चांगलं दुष्टपुष्ट होतं, पण ते गावरान नव्हतं, ते होतं इंग्लिश. ते आपलं दूध पिलं, खाल्लं पिलं, शांतपणे झोपलं. आता चोरांचा मोर्चा गेला शेजारीच असणाऱ्या शामभाऊच्या बंगल्यावर. त्या ठिकाणी गेल्याबरोबर शामभाऊचा कुत्रा होता गावरान, त्या कुत्र्याने लगेच त्यांना बघितलं, भाव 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 भोकलं. चोर बी हुशार, त्यांनी काय केलं, स्वतः आणलं होतं मटण आणि ते टाकलं कुत्र्याला शामभाऊच्या. ते कुत्रं त्या मटणाच्या वासाने दंग झालं. पण कुत्र्याच्या पहिल्यांदा ओरडण्यामुळं शामभाऊ जागे झाले. त्यांनी बघितलं चोर आपल्या बंगल्याच्या आत आलेत, गॅलरीमध्ये गेटच्या आत आलेत. आणि त्याच्याबरोबर शेजारच्या पाजारचे बी काही कुत्री भोकायला लागली होती. अनेक कुत्री पुन्हा मोठमोठ्याने भोकायला लागली चोरांना बघून. आणि असं बघता बघताच मग शामभाऊने घरातल्या बायका पोरला उठवलं आणि मग शामभाऊची एक 12वीमधली मुलगी त्यांच्या शाळेमध्ये काही पोलीस डिपार्टमेंटचे लोक मुलांची मुलींची महिलांची छेडछाड होऊ नये म्हणून, त्यांचं लैंगिक शोषण होऊ नये म्हणून त्यांना आधार देण्यासाठी गव्हर्नमेंटची जी काय योजना आहेत, वेगवेगळ्या योजना आहेत, सखी सावित्री, पुन्हा इतर योजना, त्या पद्धतीचे पोलीस डिपार्टमेंटच्या महिला येऊन त्यांना मार्गदर्शन करतात. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श, गुड टच आणि बॅड टच. आणि मग त्यावेळेस जर असं जर तुम्हाला वाटलं तर त्यांना त्यांनी नंबर दिलेला आहे, संकटकालीन नंबर. नंबर दिलेला 1098, पोलिसांचा आहे 118, 112, 100. आणि ज्या मॅडमने त्यांना मार्गदर्शन केलं त्या पोलीस मॅडमचा देखील मोबाईल नंबर. ताबडतोब त्या 12वीतल्या मुलीने मी संकटात आहे असं समजल्याबरोबर, माझं घर संकटात आहे, बरोबर तिने पोलीस डिपार्टमेंटच्या त्या दोन्ही तिने नंबरला फोन करून सांगितलं की अमुक अमुक गावामध्ये अमुक अमुक गल्लीमध्ये आमचं घर आहे आणि आता चोरट दरोडेखोर आलेले आहेत आणि ते आमच्या दारात आहेत, तर आम्हाला त्वरित आम्हाला संरक्षण द्या. बरोबर अशा पद्धतीने 2-3 ठिकाणी फोन केल्यामुळं 2-3 पोलीस स्टेशनच्या गाड्या एकमेकाला संपर्क साधून लगेच 15 मिनिटामध्ये भाव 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 करत त्या गल्लीमध्ये आल्या आणि नंतर पाहताच ते पोलीस गाड्यांचा आवाज पाहून ते पसार झाले. मग मला फक्त एकच विचारायचे सर्वांना की संकटकाळी भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे पोलिसच बोलू शकतो. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपल्या घरामध्ये एक छोटंसं संकटकालीन फोन नंबर किंवा संकटकालीन संपर्क नंबर, मुलांचा हेल्पलाईन 1098, महिलांचा हेल्पलाईन 118, पोलीस हेल्पलाईन 112/100, ॲम्ब्युलन्स हेल्पलाईन, सर्पमित्र हेल्पलाईन, जेवढे जेवढे काय आपल्याला संकटकाळी असणारे नंबर आहेत ते नंबर तुम्ही एका कागदावर चांगल्या स्वच्छ रंगीत ह्याच्यावर ते करा. वर एक पोलिसाचा फोटो टाका, त्याच्या हातात एक दांडगं द्या आणि तिथं लिहावर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पोलीस. आणि अशा पद्धतीचं त्याला फ्रेम करा. एक वेळ कॅलेंडर नका ठेवू, परंतु हे कॅलेंडर ठेवा आणि ते तुमच्या दर्शनी भिंतीवर अडकवा. कधीही तुम्हाला संकटाच्या काळाला ते तुम्हाला पाहता येईल. बऱ्याच वेळेला तुमच्या मोबाईलमध्ये बॅटरी नसती, सगळं असतं पण बॅटरी नाही, लाईट गेलेली, सापडत नाही आणि मग आठवत नाही. पण ती समोरच्या भिंतीवरचं कॅलेंडर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारा पोलिसाचं चित्र, हातात दांडगा, ताबडतोब त्यांना फोन करा, तुम्हाला सपोर्ट लगेच पोलीस तुमच्या दारात आणि तुमच्या संकट दूर होईल. म्हणून मी जनतेला, सर्व नागरिकांना विनंती करतो की अशा पद्धतीचं कॅलेंडर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला तर तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि तुम्हाला इतर ठिकाणी शेअर करा. त्याच्याबरोबर तुमच्या फेसबुकवर सुद्धा टाकून सहकार्य करा. धन्यवाद.